नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 साठी आज आपण मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे. हे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, सोपे आहेत व लक्षात येतीलच. चला तर प्रश्न घेऊया. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? प्रतिदिन. तर बघा, तुम्ही उत्तर देऊ शकता. ऑप्शन आपले ABCD याच्यातले. तर ऑप्शन आहे आपलं डी, प्रतिदिन. याचीच लक्षात द्या. एक एक प्रश्न तरी या संबंधी येत असतो पोलीस भरतीत. पुढचा प्रश्न घेऊया. कृतज्ञ म्हणजे काय? तर याच्यात कन्फ्युजन म्हणजे असणार मित्रांनो, कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा का केलेले उपकार न जाणणारा? मग त्याआधी तुम्हाला उत्तर द्यायच्या आधी मी तुम्हाला एक शब्द सांगतो, कृतज्ञ. कृतज्ञ. तर कृतज्ञ म्हणजे केलेला उपकार जाणणार आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार न जाणणार. तर आपलं उत्तर आहे केलेला उपकार जाणणारा. हे दोघं लक्षात ठेवा. कृतज्ञाचा विरुद्धार्थी शब्द होता कृतज्ञ, हे लक्षात ठेवा. आणि उपकाराची परतफेड करणारा म्हणजे उपकारी, कार्याच्या आज्ञेत असणारा, आज्ञाकारी, हे तुमच्या लक्षात येईलच. पुढचा प्रश्न बघू. भार्या या शब्दास समानार्थी शब्द कोणता? पत्नी. याचं योग्य उत्तर राहील पत्नी. आणि नवरा आणि कांत हे समानार्थी शब्द आहेत. नवरा म्हणजे पती, पती, कांत, भ्रतार, भ्रतार हे नवराचे समानार्थी शब्द आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सोपा आहे पण लक्षात येत नाही. परीक्षेत ऐन वेळेस कन्फ्युजन होतो आणि आपण गलत आन्सर चॉईस करतो. पुढचा प्रश्न आहे, अवरोहण या शब्दाला विरुद्धार्थी शब्द निवडा. अवरोहणचा विरुद्धार्थी शब्द आहे आरोहण. योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न घेऊ. बिजागरी व अननस हे शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? मित्रांनो, नेहमी हे प्रश्न येत असतात भाषेची. कानडी भाषा, तेलुगू भाषा, पारसी, हिंदी. तो योग्य उत्तर सांगू शकता मित्रांनो तुम्ही कॉमेंट बॉक्स करून. तर याचं योग्य उत्तर येईल मित्रांनो पोर्तुगीज. पोर्तुगीजमध्ये बिजागरी व अननस हे शब्द येतात. त्याच्यानंतर पोर्तुगीजचे शब्द तुम्हाला येतच असतात. पोर्तुगीज हापूस, रोटी, बटाटा, भोपळा, तंबाखू, बादली, साबण, साबुदाणा, बिस्किट, बायको यासारखे शब्द लक्षात ठेवायचे, हेच परीक्षेत येतात. पुढचा प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता मित्रांनो. संस्कृतमधून जशाच्या तशात मराठीत आलेल्या शब्दाला काय म्हणतात? तर काय म्हणत असेल मित्रांनो? तत्सम शब्द.
मग देशी शब्दाला काय म्हणतात बरं? देशी शब्दाला म्हणतात जे शब्द मूळ रूपात मराठीत तयार आले त्यांना देशी शब्द म्हणतात. तद्भव शब्द, काही शब्द भाषेतून मराठी येताना मूळ रूपात बदल होतो त्यांना तद्भव शब्द म्हणतात. आणि परभाषीय म्हणजे मराठीत रूढ झालेल्या इतर भाषेतील शब्दांना परभाषीय शब्द म्हणतात. तर आपलं योग्य उत्तर राहील मग मित्रांनो तत्सम शब्द. संस्कृतमधून जशाचा तसा मराठीत आलेल्या शब्दाला काय म्हणतात? ते तत्सम शब्द म्हणतात. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? बघा मित्रांनो, अलंकारावरही आपला प्रश्न येत असतो. तर अलंकारावर हे चार अलंकार आहेत, यामधलेच प्रश्न फसणार आहेत. तर आपलं उत्तर येईल मित्रांनो रूपक. रूपक अलंकार म्हणजे उपमान व उपमेय एकरूपता दाखवली असते. आता या वाक्यात एकरूपता दाखवलेली आहे. हे बघा, देह देवाचे मंदिर. तर आपलं उत्तर येणार मित्रांनो रूपक अलंकार. व्यतिरेक अलंकार म्हणजे काय? आठवा, जेव्हा उपमानानंतर होऊन या शब्दाचा वापर होतो तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकारमध्ये जणू, वाटे, जणू काय, भासे, की, भासतो या प्रकारे शब्द जर आलेत वाक्यात तर तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. अनन्य अलंकार म्हणजे जेव्हा उपमेय हेच उपमान असते त्याला अनन्य अलंकार म्हणतात. मग याच्यात च्या सारखे, जशी तशी, या समान, त्या समान, च्या इतके हे शब्द जर वाक्यात येत असतील तर ते अनन्य अलंकार असतात. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? बघा मित्रांनो, सामासिक शब्दाचा विग्रह हा प्रश्न नेहमी येणारच आहे, तो येतच असतो. तर आपलं उत्तर असणार मित्रांनो 9 रात्रींचा समूह. ऑप्शन सी हे आपलं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, समासाचे प्रमुख प्रकार किती? बघा मित्रांनो, ऑप्शन बघा 7, 4, 5, 9. तर समासाचे प्रकार 4 आहेत मित्रांनो. आपलं योग्य उत्तर असेल 4, ऑप्शन बी. समासाचे प्रकार आहेत 4: अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुविग्रही समास हे समासाचे प्रकार आहेत 4. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो 4. पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? सांगू शकता मित्रांनो, उत्तर तुम्ही सांगू शकता. भावकर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग. बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी कडून हा शब्द आला, कडून बघा, कडून कडून ज्या ठिकाणी आला त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग म्हणतात. कडून ज्या शब्द म्हणजे कर्मकर्तरी प्रयोग येतो हा, नवीन कर्मणी म्हणतात त्याला. तर आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न घेऊ. प्रयोगाचाच प्रश्न आहे. मांजर उंदीर पकडते. तर याचं उत्तर असणार मित्रांनो कर्तरी प्रयोग. ज्या ठिकाणी कर्ता कर्म येते ते कर्तरी प्रयोग आहे. पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. ज्या वाक्यावरून केवळ काळाचा बोध होतो किंवा ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास काय म्हणतात? हे अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, तुम्ही उत्तर देऊ शकता. याचं उत्तर आहे मित्रांनो विधानार्थी वाक्य, त्याला साधे वाक्यही म्हणतात. तर आपलं उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन बी विधानार्थी वाक्य. पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. श्याम आंबा खातो या वाक्यातील विभक्ती ओळखा. विभक्तीवरही भरपूर प्रश्न येतात मित्रांनो. पूर्ण सप्तमीपर्यंत आपल्याला लक्षात आलं पाहिजे विभक्तीचे एकवचनमध्ये कोणतं, अनेकवचनमध्ये कोणतं. तर बघा मित्रांनो, श्याम आंबा खातो या वाक्यात कर्त्याला प्रत्यय नाही. ज्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नाही ती प्रथमा विभक्ती होऊन जाते. टायपिंग मिस्टेक झाली मित्रांनो, प्रथमा विभक्ती त्या ठिकाणी कोणतेही प्रत्यय लागले नाही म्हणून आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो ऑप्शन ए प्रथम विभक्ती. आता पंचमी विभक्तीचं बघू. ज्या ठिकाणी ऊन ऊन हे प्रत्यय लागलेले असते त्या ठिकाणी पंचमी विभक्ती येते, हे लक्षात ठेवा. तर तृतीयामध्ये ने येशी ने येशी हे शब्द येतात, एक कर्माला लागतात, कर्माला, तेव्हा तृतीय विभक्ती होते. द्वितीयामध्ये सलानाते, सलाते आणि सलानाते, अनेक वचनमध्ये सलानाते, एकवचनमध्ये सलाते, हे द्वितीय विभक्तीचं लक्षात असू द्या. चला तर पुढचा प्रश्न घेऊ.
उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? बघा मित्रांनो, अगदी सोपे प्रश्न तुमच्याकडे घेऊन आलोय, पण हे सोपेच असेच येणार आहेत, ह्याच प्रकारे येणार आहेत पोलीस भरतीला. जास्त कठीण अभ्यास करूनही काही फायदा नाही. मग आपण सोप्याकडे दुर्लक्ष करतो आणि कठीणकडे जास्त पडतो आणि त्यामुळे जे सोपे सोपे प्रश्न आहे ते आपल्याला कठीण वाटायला लागतात. त्याच्यासाठी सोप्याकडून कठीण जा. जास्त पोलीस भरतीमध्ये कठीण प्रश्न येतच नाहीत, अशाच प्रकारे प्रश्न येतात. या प्रश्नांना तुम्ही अशी उजळणी करा. मी तुमच्यासाठी अशा प्रकारे पूर्ण एक्झाम होईपर्यंत तुमची 100 मार्काची पूर्ण तयारी करणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फक्त सबस्क्राईबचं बटन दाबा. तुम्हाला जर चांगला आवडला तर लाईक करा. पण मी काहीतरी मेहनत करून काहीतरी अनुभव घेऊन हे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येतोय, तरी ती गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. चला तर पुढचा प्रश्न, उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. याचं उत्तर येणार आहे मित्रांनो सांडणी. उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द येणार आहे मित्रांनो सांडणी. पुढचा प्रश्न, खालील दिलेल्या शब्दातून नपुसकलिंग शब्द ओळखा. नपुसकलिंग शब्द असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी बदक. चला तर पुढचा घेऊ. पोर या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? बघा मित्रांनो, भरपूरदा हा प्रश्न आला आहे. हा पोर हा शब्द तिघ लिंगांमधला आहे, ही लक्षात असू द्या. स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसलिंग आहे. तर आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो ऑप्शन डी. पुढचा प्रश्न घेऊ. मूळ ध्वनींच्या चिन्हांना काय म्हणतात? बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे, पण तेही चुकतात, कारण आपण सोपं बघत नाही, कठीणच बघतो. तर सांगा, तर आपलं उत्तर येणार मित्रांनो मूळ ध्वनीच्या चिन्हांना अक्षरे असे म्हणतात. ऑप्शन सी येणार आहे आपलं उत्तर. अक्षरे म्हणजे नाश न पावणारे. आपलं उत्तर येणार मित्रांनो ऑप्शन सी अक्षरे. शब्द ध्वनीच्या रचनेला शब्द असे म्हणतात आपण, ध्वनीच्या रचनेला. मग वाक्य कोणाला म्हणतो? एखाद्या समूहाला अर्थ प्राप्त झाला असता त्यास वाक्य असे म्हणतो. पद शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून जे काय तयार होते, लक्षात असू द्या, शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून जे रूप तयार होते त्याला आपण पद असे म्हणतो. तर आपलं उत्तर येणार मित्रांनो ऑप्शन सी. पुढचा प्रश्न, शब्दाच्या जाती किती आहेत? सांगा मित्रांनो. बेसिक आहे तुमच्याकडे, हे बेसिक आहे आणि हे बेसिकच येणार आहे तुमच्याकडे. बेसिकचेच प्रश्न तुमच्याकडे घेऊन आलो आहे. एकदा बेसिक पक्क झालं मोठ्या प्रश्नांना तुम्ही हात लावू शकता, पण बेसिकचे 50% प्रश्न हेच येतात. तुम्हाला आयोग जे ते फिरवणार तुम्हाला, जाती एवढे असतात, मग चुकी बरोबर आहे की नाही ते तुम्ही टॅली करायची आणि नेमकं ऑप्शनवर जायचं. तर सांगा मित्रांनो, शब्दाच्या जाती किती आहेत?
तर मित्रांनो, शब्दाच्या जाती डी, ऑप्शन डी असणार आपलं, 8 आहेत. मग कोणकोणते? शब्दाच्या जातीमध्ये मेन प्रकार पडतो विकारी आणि अविकारी. मग विकारीमध्ये असतं नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, हे 4 प्रकार त्याचे. अविकारीमध्ये असतात क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, अवनव्य अवयव, केवळ प्रक्रिया अवयव. म्हणजे टोटल 8 जाती आहेत आपल्या शब्दाच्या मेन. लक्षात असू द्या मित्रांनो. पुढचा प्रश्न, माणूस या शब्दाचे भावाचक रूप होत. अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, देऊ शकता तुम्ही, येणारच म्हणजे येणार हा प्रश्न. तर ऑप्शन असणार आहे डी, माणूस. चला पुढचा प्रश्न घेऊ. गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. गोडवा, विशेषण, नाम, सर्वनाम, भाववाचक नाम, कोणतं येऊ शकतं मित्रांनो? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर आपलं गोडवा भावाचक, एक भाव आहे त्याच्यात, त्याच्यामुळे आपला आन्सर येणार भाववाचक नाम. पुढचा प्रश्न, जो, जी, जे हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहेत? बघा मित्रांनो, जो, जी, जे, हा, ही, हे, हे असले प्रश्न तुम्ही शब्द लक्षात असणं जरुरी आहे. सर्वनामावर तो प्रश्न येतोच. तर आपलं उत्तर असणार मित्रांनो, जो, जी, जे हे संबंधी सर्वनामाचे प्रकार आहेत, उदाहरण आहे. तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन बी, संबंधी सर्वनाम. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? बघा मित्रांनो, कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? आता सर्वनाम किती आणि मुख्य प्रकार किती याच्यात कन्फ्युज होऊ नका. तर सर्वनामाचे 6 प्रकार आहेत आपले. आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन सी, 6. मग कोणते कोणते? पुरुषवाचक सर्वनाम, पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य, सामान्याला अनिश्चित पण म्हणता येते, आणि आत्मवाचक. आत्मवाचक. लक्षात असू द्या मित्रांनो, हे 6 सर्वनाम आहेत. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन सी, हे मुख्य प्रकार आहेत. याच्यात प्रश्न असा जर विचारला, सर्वनाम कोणते तो किती? सर्वनामाचे ते 9 आहेत मित्रांनो. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वत, हे असे ते सर्वनाम 9 आहेत, हे लक्षात ठेवा. सर्वनाम 9 आहेत आणि त्यांचे प्रकार 6 आहेत. तर आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन सी, 6.
पुढचा प्रश्न घेऊ. तुझे आहे तुझे पाशी, ती फुलराणी या कथा कादंबऱ्या कोणत्या नाटककारांच्या आहेत? मित्रांनो, लेखक, नाटककार हे प्रश्न येतच असतात, यांच्याविषयी माहिती असणं जरुरी आहे. कथा कादंबऱ्या, नाटककार, लेखक त्यांचे कोण आहेत, आत्मचरित्र, आत्मचरित्रांचे काव्यसंग्रह, हे असले प्रश्न येतच असतात. त्यांच्यावर एक दोन प्रश्न हा येतच असतो, त्यासाठी लक्षात असणं जरुरी आहे. सांगा तर मित्रांनो, तर आपलं उत्तर येणार मित्रांनो पु ल देशपांडे. हे कथा कादंबऱ्या पु ल देशपांडेच्या आहेत. पु ल देशपांडे त्यांनी तुझं आहे तुझे पाशी, ती फुलराणी, परत त्याच्यात बटाट्याची चाळ पण पु ल देशपांडेंची आहे, लक्षात असू द्या. वयावरची वरात ही पण कथा त्यांची आहे, लक्षात असू द्या. परत ऑप्शन आहे आपलं राम, आपलं उत्तर असणार बी, लक्षात असू द्या मित्रांनो. राम गणेश गडकरी, आठवा कोणती कादंबरी लिहिली असेल त्यांनी? राम गणेश गडकरी यांची एकच प्याला ही पण आहे. नंतर विवा शिरवाडकर यांचं आहे ययाती देवयानी, नटसम्राट गाजलेली आहे नटसम्राट ही विवा शिरवाडकर यांची आहे. नंतर विश्राम बेडेकर, MP देतो, प्रश्न फसू शकतो, लक्षात असू द्या. विश्राम बेडेकर या तिन्ही लेखकांचे आधी प्रश्न विचारले गेलेले आहेत. विश्राम बेडेकरचा एकच आला आहे, यांचे रिपीट झालेले आहेत प्रश्न सगळ्यांचे, यांचे लक्षात असू द्या मित्रांनो. विश्राम बेडेकर यांचं टिळक आणि आगरकर ही कथा आहे एक, ती प्रसिद्ध आहे, टिळक आणि आगरकर. चला तर पुढचा प्रश्न घेऊ. महाभारत या साहित्यिकाचे लेखक कोण? <clears throat> सांगा मित्रांनो. तर महाभारतचे लेखक आहेत व्यासमुनी. आपलं ऑप्शन येणार आहे ये ऑप्शन व्यासमुनी. कालिदास यांनी मित्रांनो मेघदूत आणि रघुवंश हे साहित्य लिहिले, लक्षात असेल मित्रांनो, मेघदूत आणि रघुवंश कालिदास यांनी. तर वाल्मिकी तुम्हाला माहितीच असेल, रामायण रचलं यांनी. संत एकनाथ तुम्हाला त्यांच्याबद्दल काय सांगायचं, तरी मुलं चुकतात. यांनी लिहिले भागवत आणि भारूड. आजचा महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न तुमच्याकडे घेऊन आलो. नारायण सुर्याजी ठोसर या प्रसिद्ध साहित्यिका कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? बघा मित्रांनो, हे टोपण नावे साहित्यिक यांच्यावर प्रश्न येतच असतो. नारायण सूर्याजी ठोसर. तर मित्रांनो याचं उत्तर असणार आहे संत रामदास. आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन ई संत रामदास. मग संत तुकाराम महाराजांना कोणत्या नावाने ओळखलं जात होतं, म्हणजे त्यांचं नाव काय होतं संत तुकाराम महाराजांना? तुकाराम बोल्होबा आंबिले. संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर यांचं नाव ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी. विठ्ठल कुलकर्णी.
लक्षात असेल मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांचं नाव. नंतर पुढचे आहेत लोकहितवादी. लोकहितवादी, लोकहितवादी यांना गोपाळ हरी देशमुख. उत्तर असणार आहे संत रामदास. नारायण सूर्याजी ठोसर या प्रसिद्ध साहित्यिकाचं नाव संत रामदास, टोपण नावाने ओळखले जात होते त्यांना. चला तर मित्रांनो, असंच व्हिडिओ बघत राहा आणि तुमची तयारी निश्चितच होत राहील. उद्या तुमच्यासाठी नवीन सेशन, नवीन प्रश्नबंदी घेऊन येईल मी. धन्यवाद.